सुनील तटकरे यांच्या कार्यक्रमामध्ये जे काय
या घटनेच्या संदर्भात आदरणीय तटकरे साहेबांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे आणि याच्या संदर्भामध्ये एकच गोष्ट आहे की ही घटना 100% चुकीचीच झालेली होती. त्या घटनेच्या संदर्भात सूरज चव्हाण साहेबांनी पण माफी मागितलेली आहे माध्यमांसमोर आणि तटकरे साहेबांनी पण ह्याचं स्पष्टीकरण दिलेलं आहे. त्यामुळे हा विषय संपलेला आहे जवळजवळ.
आज सुनील तटकरे यांची आढावा बैठक सोलापूरमध्ये होते. या पार्श्वभूमीवर करमाळ्यात माजी आमदार संजय शिंदे यांच्या कार्यालयासमोर जे बॅनर लावले, त्या बॅनरवरील सूरज चव्हाण यांच्या बॅनरवरती छावा संघटनेच्या वतीनं काळं फासण्यात आलंय, त्यावरती काय प्रतिक्रिया आपली?
राजकीय कार्यकर्त्यांकडून एखाद्या नेत्याच्या विषयी जर काय चुकीचं शब्दशैली किंवा चुकीचं काही घडलं तर त्या संदर्भात सूरज चव्हाण साहेबांकडून तशा प्रकारचं घटना घडणं साहजिक आहे, परंतु तशा प्रकारची घटना त्यांच्या हातून घडायला नव्हती पाहिजे. त्याच्याबद्दल त्यांनी स्वतः माफी मागितली आणि त्याच्यानंतर माफी मागूनही नंतर राष्ट्रवादीच्या कार्यालयासमोर आदरणीय संजय मामा शिंदे यांच्या कार्यालयाच्या तिथं जे काळं फासण्यात आलंय त्या घटनेचा मी स्वतः निषेध करतो. अशा प्रकारचं कार्यकर्त्यांनी पावलं उचलणं योग्य नाही. ज्या कुणी असं काळं फासलं असेल त्यांच्यावरती पोलीस स्टेशन मार्फत रीतसर कारवाई होईल.
राष्ट्रवादी पक्ष हा यशवंतरावांच्या त्यांच्या जी काय त्यांनी मार्गदर्शनाच्या त्यांची जी काय कार्यशैली आहे त्याची कार्यशैली सांगत पुढे जातोय, परंतु एखादा पदाधिकारी ज्यावेळेस आंदोलन करतो किंवा त्याची मागणी मांडतो त्यावेळेस त्याला त्याच्यावर अशा प्रकारचे हल्ला करणं कितपत योग्य वाटतं आपणाला?
100% त्यामध्ये काहीतरी सविस्तर ते जर आपण फक्त थोडीच बातमी वाचतो किंवा बघतो, परंतु त्या तटकरे साहेबांच्या ऑफिसमध्ये हे कार्यकर्ते छावा संघटनेचे घुसले कसे किंवा त्या कार्यालयामध्ये गेल्याच्या नंतर त्यांनी काय तिथं वक्तव्य केलं ह्या संदर्भात ते संपूर्ण माहिती घेणं गरजेचं आहे. आपल्याला छोटी माहिती माहीत असती, त्यामुळं संपूर्ण माहिती माहीत नसल्यामुळं त्याच्यावर बोलणं योग्य होणार नाही. ॲक्च्युली सूरज चव्हाण साहेब पण अतिशय चांगले कार्यकर्ते आहेत राष्ट्रवादीचे, ते महाराष्ट्राचं धुरा सांभाळतात. त्यांच्याकडून अशी कृती का घडली ह्याच्या संदर्भात सुद्धा आपण माध्यमांनी खरं माहिती घेतली पाहिजे. परंतु ह्या विषयावर सूरज चव्हाण साहेबांनी स्वतः माफी मागितली, कारण जी काय त्या ठिकाणी घटना घडली त्या संदर्भात त्यांनी स्वतःच माफी मागितल्यामुळे हा विषय संपलेला आहे असं मला तर वाटतं.
यशवंतरावांनी सुद्धा म्हणजे त्यांच्या कार्यकाळामध्ये मोठमोठे आंदोलन झाले, त्यांच्यावर सुद्धा वेगवेगळ्या टीका टिप्पणी झाल्या. त्यावेळेस तर त्यांनी म्हणजे अशा प्रकारचे तरी म्हणजे विरोध असेल किंवा जे काही निवेदन द्यायला किंवा आंदोलन करणाऱ्यांना आहेत त्यांच्यावर तर अशा प्रकारचं कधी त्यांचं प्रतिक्रिया आलेलं नाही. आणि आपण त्यांचाच कुठेतरी आता सांगतोय की आम्ही राष्ट्रवादी त्यांच्याच पदचिन्हांवर चालतोय.
आदरणीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्याबद्दल फार मोठं व्यक्तिमत्व ते होतं आणि त्यांचा आदर्श घेऊनच आमची राष्ट्रवादी पक्षाची वाटचाल आहे.
आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब असतील, सर्वजण असतील, की यशवंतराव चव्हाण साहेबांचे जे विचार आहेत ते आपल्याला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये रुजू करायचे. परंतु एखाद्या कार्यकर्त्याकडून अशी जर घटना झाली, त्याला काय मोठे नेते पाठीशी घालत नाही, तर त्याच्या संदर्भामध्ये त्यांचा राजीनामा पण घेतलेला आहे. त्यामुळं तशा प्रकारचे काय नाही, आम्ही यशवंतराव चव्हाण साहेबांच्या विचारावरच चालणार आमचा पक्ष आहे आणि तो कायमस्वरूपी त्या विचारावर चालणार आहे.
ज्यावेळेस
स्पष्टीकरण साहेबांनी दिल्यामुळं त्याच्यावर जास्त स्पष्टीकरण देणं मला तरी योग्य वाटत नाही. परंतु जे काही इथं कार्यालयासमोर असं छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांनी अशा घटना खरं तर केल्या नाही पाहिजेत, कारण जो विषय संपलाय तो वाढवण्यात अर्थ नसतो. ज्या कोणी कार्यकर्त्यांनी अशा प्रकारचं काळं फासणं कुठं काय हा विषय त्यांनी वाढवत असतील तर त्यांना पोलिसांनी त्याच्यावर कारवाई करावी.